तर हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी ब्लॉग आलेला आहे आपला आणि खूप दिवसांनी म्हणजे 2 आठवड्यातून मी बहुतेक 2च व्हिडिओ लाँग व्हिडिओ टाकले आणि शॉर्ट व्हिडिओ पण मध्ये मध्ये राहिले टाकायचे, कारण शॉर्ट व्हिडिओ आहेत ते आपले कंटिन्यू येत होते. तर कारण असं होतं की ते पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते ब्लॉग का येत नव्हते. तर हा व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता आणि अपलोड करायचा फक्त राहिला होता, एडिट पण करून ठेवला होता. म्हटलं जेव्हा आता आपलं जेव्हा टायमिंग भेटेल तेव्हा म्हटलं करूया. तर तनयच्या स्कूलमध्ये होतं ते स्पोर्ट डे होता, तर ते स्पोर्ट डेमुळे तिकडे गेलेली, तर तिथलाच व्हिडिओ आहे हा. आणि छान होता स्पोर्ट डे, खूप सुंदर झाला. सुरुवातीला पहिलं त्यांचं ते मार्च झालं ते, आणि नंतर मग आहे तर डान्स झाला आणि डान्समध्ये छान सुंदर डान्स तनयमध्ये सेंटरलाच आहे बघा. आणि मॅम जसं करत होत्या तसं ते ब्राझी गाणं आहे त्याच्यावर चाललेलं स्पोर्ट डेसाठी, म्हणून मुलांनी पण छान डान्स केला. आणि खूप लवकर जवळजवळ मला वाटतं 8 वाजता आम्हाला तिथं प्रेझेंट राहायला लावलं होतं आणि ते सगळं उरकेपर्यंत 9 वाजले. नंतर मग आहे तर ते जे स्पोर्ट डे असतो म्हणजे स्पोर्टला सुरुवात झाली. तर इकडे बघू शकतात छान लहान मुलं होती ती, एकदम <laughs> इतकं हसू येत होतं ना, म्हणजे खूप असं म्हणजे त्यांचं ते नाजूक एकदम मस्त अशा टुनटुन अशा उड्या मारायचे सशागत. आणि नंतर म्हणजे ह्याच्या वाईज होतं, काय बोलतात, क्लास वाईज होतं. क्लास वाईज तेव्हा पहिले नर्सरी प्ले ग्रुप झालं, मग नर्सरी UKG असं चालू होतं. हे LKGचे आहेत सगळे आणि तिथूनच रिटर्न जायचं होतं. तर हे पण पाईप असं काहीतरी होतं, रिंग होती, त्याच्यातून हे क्रॉस करत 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 जायचं होतं. 2 राऊंड टाकायचे होते, कोण फर्स्ट पहिलं पोचेल त्यातले 2 काढायचे, तसे 2-2 राऊंड व्हायचे आणि मग नंतर फायनल काढत होते. खूप छान मुलं खेळली होती. तशी त्यांची पहिली प्रॅक्टिस घेतली होती, कारण एकदम मुलांना एवढं काही जमणार नव्हतं त्यामुळं. नंतर आहे तर ही फायनल झाली होती. तर फायनलमध्ये पण छान झाली फायनल. पहिल्यापेक्षा सेकंड थर्ड राऊंड म्हणजे जो फायनल होता ना त्यामध्ये मुलं खूप भारी खेळले आणि छान होतं. व्हिडिओ ते करून देत नव्हती, कारण आधीच तिथे कॅमेरामॅन होते, त्यामुळे ते बोलत होते की तुम्ही मध्ये येऊ नका कोणी, कारण कसं आहे मुलांना अडथळा होतो आणि लहान मुलं रडायची, खूप लवकर आले होते आणि ते खेळण्याच्या नादामध्ये म्हणजे काय व्हायचं की मम्मी पप्पांना बघितलं की मुलं रडायची. तर इकडं नंतर आहे तर तनयचा आहे तर ते हुला हुप का काहीतरी ह्याला म्हणतात वाटतं. तर आमच्या वेळेस रनिंग वगैरे असायचं, पण आता हे नवीन नवीन जसं जनरेशन पुढे जाईल तसं तसं ते वेगवेगळे गेम्स वगैरे होतात असतात. आणि खरे गेम म्हटले तर ते आपल्या वेळेसच असतात होते, आपल्या वेळेसचे गेम खूप छान होते. नंतर आहे तर ती हा फर्स्ट राऊंड होता I think, मला वाटतं काहीतरी. तर तो फर्स्ट राऊंडमध्ये पण ऊन इतकं लागत होतं ना, मुलं नंतर नंतर जसं टायमिंग होईल तसं ऊन लागायचं आणि मुलं वैतागली होती शेवटी. तर त्यामध्ये बघा दोघं फर्स्ट आली, त्या फर्स्ट म्हणजे फर्स्ट सेकंड अशी तनय आणि एक होतं नाव आता माहीत नाही, तर ती आली. नंतर मग ही फायनल झाली. तर फायनलमध्ये खूप सगळे असे असे बेडकासारखे उड्या मारत होते आणि काय करावं म्हणजे नक्की ते मुलांना समजत नव्हतं. त्यांच्यासमोर फक्त एकच होतं, आपल्याला विन व्हायचं आहे आणि ती लाईन कुठे आहे तर ती क्रॉस करायची त्यांच्या डोक्यात होतं. तर बघू शकता नंतर आहे तर तो सेकंड तनय आला, फर्स्ट स्वरा आली आणि सेकंड तनय अशी झाली, दोघं विन झाली. आणि मग त्यामध्ये फर्स्ट सेकंड आणि थर्ड असे नंबर काढले होते. तर ते हुला हुप का काहीतरी होतं, तर त्यामध्ये तनय सेकंड आला. आणि असं मुलांनी काहीतरी विन झालं तरी छोटं का होईना प्राईज जिंकलं, फर्स्ट असो सेकंड थर्ड, तर ते खूप खुश होतात. पण जर मिळालं नाही तर मग त्याला मिळालं मला नाही असं होतं त्यांचं. तर नंतर इकडं आहे तर ते पेरेंट्स होते ना जे, ते पेरेंट्ससाठी पण गेम्स होत्या, तर लंगडी करत जायचं होतं. तर झालं मग सगळं, मग प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू झालं, फर्स्ट सेकंड थर्ड कोण होते त्यांच्यासाठी. मग इकडे आले तनयचा क्लास UKG B आहे हा, तर ते UKG बीसाठी मग मस्त असं त्यांनी छान केलं, खूप सुंदर केलं आणि छान खेळली सगळे. तर इकडं खुशी बघा त्याच्या म्हणजे तिघांच्या पण चेहऱ्यावरची खुशी बघा, जिंकलं तर. मधी स्वरा तर फर्स्ट आली, तर ती तर खूप खुश झाली होती, फर्स्ट आली. आणि इकडं दोघं तनय सेकंड आणि नंतर भुवी आहे तर ती थर्ड आली. खूप सुंदर वाटलं आणि मुलांना तेवढं हे असं पाहिजेच कमीत कमी एन्जॉयमेंट थोडीशी. मग छान असं झालं सेलिब्रेशन. घरी आले, घरी येऊन जेवण वगैरे केलं, सगळं काम आवरलं. दुपारच्या टायमिंगला त्यांना थोडं झोपवलं आणि त्यात चाललेलं मला पॉपकॉर्न करू दे म्हणून ते पॉपकॉर्न आहे तर ते पहिले बनवायला घेतले, कारण तेच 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 सारखं पॉपकॉर्न बनव चाललेलं. मग येताना पॉपकॉर्नची पॉकेट घेऊन आली आणि ते नंतर मग बनवून घेतलं. डीमार्टमधून पण आणलं होतं तेव्हा पण बनवलं, त्याला आवडलं म्हणून हे बटरचं आणलं. मग परत मग ते बटरचं आहे तर ते बनवलं, खूप सुंदर झालं होतं आणि छान लागतं मधल्या टायमिंगला असं खायला. आता मी काय जास्त हे खात नाही, पण तनयला आवडतं ते खायला, टिफिनमध्ये द्यायला. पॉपकॉर्न वगैरे झाले की नंतर मग म्हटलं आपलं हे मार्केटमध्ये जाऊन येऊया, कारण इडली बनवायची होती दुसऱ्या दिवशी, त्याची तयारी सगळी करून ठेवली. आणि त्यासाठी लागणारे भोपळा वगैरे हे शेवगे शेंग, इडलीचं पीठ विकतच आणते मी, आता काही लावत नाही, रेशनिंगचं तांदूळ नसतात त्यामुळं. मग इडलीचं पीठ विकत आणलं की इन्स्टंट लगेच छान वाटतं लगेच बनवायला, आपण काही बनवू शकतो, आप्पे डोसा वगैरे. आता ही जी भोपळा आहे ना, ह्याचा मला वास खूप आवडतो, काय माहीत ह्याचा वास प्रचंड आवडतो. आणि हे असताना वडे त्याचे बनवतात, घाऱ्या बोलतो आपण, तर ते घारे पण मला खूप आवडतात. तर ते बघू एक दिवशी आणून मी बनवेन नक्की रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. आपला मागचा जुना चॅनल जो होता ना त्याच्यावर मी शेअर केलेली, पण आता कोणाला आठवत नसेल, पण नक्की तुमच्यासोबत या नवीन चॅनलवर शेअर करेन. तर हे अशा प्रकारे झालं, सामान आणून ठेवलं, नंतर फ्रेश झाले, नंतर मग चहा बनवायला घेतला आणि चहा घेतल्याशिवाय कोणतंही काम करू वाटत नाही, फ्रेश वाटत नाही. मग चहा घेतला, नंतर मस्त अशी दिवाबत्ती केली. दिवाबत्ती केलं की पण खूप सुंदर वाटतं संध्याकाळी आणि एकदम प्रसन्न वाटतं. मग स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये काय साधा भातच होता. मग तो भात एका साईडला ठेवला आणि एका साईडला शेवग्याची शेंग फोडणीला दिली. तर शेवग्याची शेंगमध्ये असं तुम्ही डाळ टाकून जेव्हा करताना खूप भारी लागते. तर यामध्ये शेंगदाण्याचा कूट नंतर शिजल्यावर टाकायची काहीच गरज पडत नाही, हे अशीच सुंदर लागते खूप. नंतर मग सगळं झालं. स्वयंपाकाची जी नाश्त्याची भांडे आहेत, नाश्ता म्हणजे काय डबा वगैरे असतो ऑफिसचा, चहाचं हे ते नंतर घासायला घेतलं, जेणेकरून नंतर जेवल्यानंतर भांडी जास्त पडत नाहीत त्यासाठी, आणि कमी पडतात भांडी नंतर, म्हणून सगळं हे किचन वगैरे आहे ना, तर ती ह्याची भांडी जी डबे वगैरे आवरले ना की मग नंतर भांडी कमी पडतात, म्हणून ही पहिली मी नेहमी भांडी घासत असते. जेवण झालं तर जेवण झाल्यावर मग नंतर हे असं बदाम भिजत घातले सकाळच्याला, आठवणीने बदाम भिजत घातले आणि छान असं आहे. तर ते किचन क्लीन करून घेतलं, जेणेकरून सकाळी फ्रेश वाटतं स्वयंपाक बनताना. तर चला, हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.